धन्यवाद ताई. अ, सुवर्णक्षण ब्लॉगवरती क गुरुदादांच्या कविता वाचायला मिळतात आपल्याला. ती कविता वाच एक कविता त्यांनी दिली होती की तुला माझ्याशी बोलायचं असतं तेव्हा. ही कविता वाचली आणि मला लगेच एक कविता स्फुरली, मी त्यांना पाठवली. त्याच्यावर ते मला म्हणाले की तुम्ही कार्यक्रमामध्ये जेव्हा याल तेव्हा ही कविता सादर करा. तेव्हा मी तीच कविता आज सादर करते. अ, त्यामुळे याचं सगळं श्रेय दादांनाच आहे. अ, माझ्या कवितेचं शीर्षक आहे तुझे शब्द वाचले की. तुझे शब्द वाचले की माझे शब्द खुंटतात. तुझे शब्द वाचले की माझे शब्द खुंटतात. भावना तशाच राहतात मग, पण समजतात तुला न बोलताही. तुझे शब्द वाचले की माझी अक्षरे उमटत नाहीत कागदावर. तुझे शब्द वाचले की माझी अक्षरे उमटत नाही कागदावर. मग लिहू म्हटले तरी लिहवत नाही, पण कसं कोण जाणे तू वाचतोस अगदी बरोबर न लिहिलेले शब्द. तुझे शब्द वाचले की माझे सूर गळ्याशीच अडखळतात. तुझे शब्द वाचले की माझे सूर गळ्याशीच अडखळतात. मग मनच गाते ओठ बंद ठेवून, आणि याही वेळेस तू सोबत गातोस, आणि याही वेळी तू सोबत गातोस. कमालच आहे नाही? धन्यवाद. खरं.